बातमी पाहूयात शिर्डी येथून. शिर्डी शहरात पुन्हा एकदा दारू पिण्यासाठी पैसे मागितले असता त्यास नकार दिल्याने चौघा जणांनी साई संस्थान कर्मचाऱ्यावर चाकू व लोखंडी रॉडने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून फिर्यादी लक्ष्मण साहेबराव झाडे, व्यवसाय संस्थान कर्मचारी, यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, मी घरी जात असताना मला रस्त्यात अडवून पैसे मागितले, त्यास मी नकार दिला. त्यानंतर त्यांनी खिसे चाचपायला सुरुवात केली. त्याला मी विरोध केला असता अनिकेत पोटे याने त्याच्या कमरेला असलेला चाकू काढून मला हातावर मार करून जखमी केले. त्याचा मित्र योगेश गाडे याने त्याच्या हातातील रॉडने पाठीत मारले व रोहित चाबुकस्वार व सतीश अनारसे याने पॅन्टच्या खिशातील दोन हजार रुपये काढून घेतले. यानंतर तू पोलीस स्टेशनला तक्रार केली तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. अशी फिर्याद लक्ष्मण झाडे यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला दाखल केली आहे. या प्रकरणी शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक सहाशे एकोणनव्वद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे एकोणीस एक, तीनशे एकावन्न दोन, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे करत आहेत.
संस्थांमध्ये एक अ, कर्मचारी आहे आणि मी घरी जात असताना तर अ, यांनी मला अडवलं. हे चौघ जणांनी मला अडवलं आणि मला म्हणे मला दारू पिण्यासाठी पैसे दे. तर मी नाही बोललो. तर मी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी मला त्यांनी अडवून पैशाची मागणी केली. मी त्यांना न बोलतात त्यांनी मला मारहाण चालू केली. तर बेधाम मारहाण केली मला. माझ्या हाताला चॉपर मारला, इकडं फायटर फायटर मारले, डोळ्याला फायटी मिठी मारल्या. तर मला असं बेधाम मारहाण केली यांनी दारूला न पैसे दिल्यामुळे.
कोणत्या ठिकाणी झालं हे?
हे श्रीरामनगर अ, क- चौधरी वस्ती. रात्री उशिरा दहा साडेदहाच्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला आलो. हाय हा या या अवस्थेत आलो आणि साहेबांसंगती बातचीत करतात. मग त्यांनी मला मग शासकीय शासकीय विश्राम आपल्या शास्त्रीय रुग्णालयाला नेलं आणि मला त्यांनी त्यांनी त्यांच्यावाला सगळं हे केलं मला त्यांनी. काय? त्याचा पुढचा तपास पोलीस करीत आहे. त्या साईबाबा संस्थांमध्ये मी ड्युटी करतो. मला रात्री बेरात्री यावं लागतं. काय उद्या कालांतरात मला काही झालं त्याला कोण जबाबदार राहणार, प्रशासन की साईबाबा संस्थान? मला याच्याला आता मला आता घराच्या बाहेर निघू वाटत नाही. आता मी माझं पुढचं काय करू? माझ्या मागं दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, आई आहे, वडील नाही मला. काय काय?
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.